नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणमध्ये एकही संवेदनशील मतदार केंद्र नाही असे प्रतिपादन प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले. पेण तालुक्यामध्ये एकूण 190 मतदार केंद्र असून या मतदार केंद्रामध्ये एकही मतदार केंद्र संवेदनशील नाही अशी माहिती प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. एक काळ असा होता की पेणमध्ये दादर, रावे, खरोशी, गडप, शिहू या गावांकडे वक्र नजरेने पाहिले जायचे, परंतु नवीन पिढीच्या तरुणांनी राजकारणातील छक्के पंजे ओळखून विचारसरणी बदल केल्याने गेली कित्येक वर्ष पेण तालुक्यातील मतदान हे शांतता व सुव्यवस्थेला बाधा न पोहोचवता अतिशय शांततेत होत असल्याने आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक अधिकारी तथा प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांनी सांगितले की पेणमध्ये एकही मतदान केंद्र संवेदनशील नाही. पुढे त्यांनी माहिती देताना सांगितले की पेणमध्ये एकूण 5 जिल्हा परिषद गट असून 10 पंचायत समितीचे गण आहेत. जिल्हा परिषदेमध्ये 21 जिते, 22 दादर, 23 वडखल, 24 महलमिऱ्या डोंगर, 25 शिहू असे गट असून पंचायत समितीमध्ये 41 जिते, 42 वाकरुण, 43 रावे, 44 दादर, 45 वाशी, 46 वडखल, 47 महलमिऱ्या डोंगर, 48 वडगाव, 49 डोळवी, 50 शिहू असे गण आहेत. यामध्ये एकूण 1,39,479 मतदार असून यामध्ये पुरुष 69,581, स्त्रिया 69,898 इतके आहेत. नामनिर्देशक हे ऑफलाईन पद्धतीने भरायचे असून 16 जानेवारी ते 21 जानेवारी पर्यंत नामनिर्देशक अर्ज भरायचे असून 22 जानेवारी रोजी छाननी होणार आहे. तर 27 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत आहे. तर त्याच दिवशी 3:30 वाजता चिन्ह वाटप केले जातील. 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान होणार. तर मतमोजणी 7 फेब्रुवारी रोजी कोकण एज्युकेशनच्या लिटिल एंजल स्कूलमध्ये सकाळी 10 वाजता होणार आहे. तसेच दुबार मतदान करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे देखील प्रांताधिकारी यांनी सांगितले. तसेच यावेळी पूर्ण तालुक्यात आदर्श आचारसंहितेचे पालन करावे असे आवाहन देखील करण्यात आले. या पत्रकार परिषदेसाठी प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाल, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, नायब तहसीलदार नितीन परदेशी, नायब तहसीलदार तुषार कामत, पेण पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी शर्मिला शेंडे या उपस्थित होत्या.
काल माननीय राज्य निवडणूक आयोग यांचे मार्फत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगानं पेण तालुक्यातील असणाऱ्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती निर्वाचक गणांसाठी कार्यक्रम आपण लागू होणार आहे. आणि या सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रमाची अधिसूचना माननीय जिल्हाधिकारी यांचे मार्फत दिनांक 16 जानेवारी रोजी निर्गमित करण्यात येईल आणि त्याच दिवसापासून जे संभाव्य उमेदवार असतील तर त्यांना नामनिर्देशन पत्र भरावयाचे आहेत. ही नामनिर्देशन पत्र भरावयाची प्रक्रिया पूर्णतः ऑफलाईन असणार आहे आणि दिनांक 16 जानेवारी ते 21 जानेवारी या दरम्यान उमेदवार आपले नामनिर्देशन पत्र भरू शकतील. या पेण तालुक्यातील सार्वत्रिक निवडणुकांसाठी नामनिर्देशन पत्र भरण्याचं ठिकाण हे उपविभागीय अधिकारी कार्यालय पेण या ठिकाणी असेल आणि दिनांक 16 जानेवारी ते 21 जानेवारी या दरम्यान नामनिर्देशन पत्र भरली जातील. तदनंतर दिनांक 22 ते 27 जानेवारी या दरम्यान उमेदवारी माघारी घेण्याचा कालावधी असेल. यामध्ये उमेदवारी कालावधी ही 27 तारखेला जानेवारीला अंतिम झाल्यानंतर त्याच दिवशी उमेदवारांची यादी ही निश्चित केली जाईल आणि प्रत्यक्ष या सार्वत्रिक निवडणुकीचा दिनांक हा 5 फेब्रुवारी राहील. या दिवशी मतदानाची प्रक्रिया पार पडेल, ज्याची वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या दरम्यान मतदान पार पडेल. या पेण तालुक्याचा विचार करता जिल्हा परिषदेचे एकूण 5 गट आणि पंचायत समितीचे निर्वाचक एकूण 10 गणांसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. या दरम्यान या तालुक्यामध्ये एकूण 190 मतदान केंद्र आहेत आणि या सर्व मतदान केंद्रांचा विचार करता एकही मतदान केंद्र हे संवेदनशील अथवा अतिसंवेदनशील असं मतदान केंद्र नाहीये. त्यासाठी आम्ही आदर्श आचारसंहिता याचं पालन व्हावं यासाठी वेगवेगळी पथकं आम्ही नेमणूक केलेली आहेत आणि पथकं दिनांक 16 तारखेपासून हे ॲक्टिव्हेट होतील. त्याच्यामध्ये स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम्स असेल, फ्लाइंग स्क्वॉड असतील, ही त्याच्यानुसार आपलं कामं करत राहतील. तर एकंदरीतच या सार्वत्रिक निवडणुकाच्या अनुषंगानं स्थानिक प्रशासन आम्ही पूर्ण तयार आहोत आणि त्याची पूर्ण तयारी आमच्यामार्फत झालेली आहे. धन्यवाद.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.